नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वपितृ अमावस्या. सर्वपितृ अमावस्या हा सर्व पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो आणि लगेचच दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असते. सर्वपितृ अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. पितृपक्षामध्ये आपण जे काही श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो किंवा जे काही उपाय करत असतो तर त्या सेवेचं आपल्याला या सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वज फळ देत असतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात, आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी श्राद्ध तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देत असतो. म्हणजेच पितृपक्षामध्ये पूर्वज जे आपल्याकडे आलेले असतात तर ते या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जात असतात. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवशी आपण सर्व पितरांचे श्राद्ध करत असतो. म्हणजे काही कारणाने जर पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध करणे शक्य झाले नाही किंवा ज्या पितरांची तिथी माहीत नसते तर अशा सर्वांचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केलं जातं. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर तुमच्या पितरांचे श्राद्ध राहून गेलं असेल तर आवर्जून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे आवर्जून करायचं आहे. सर्व पितृ अमावस्येला जर आपण त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य केला नाही तर आपले पितृ जे असतात ते वर्षभर उपाशी राहतात आणि त्याचं आपल्याला चांगला आशीर्वाद न देता जात असतात आणि यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. म्हणून त्याचा आपल्याला पितृदोष जो आहे भोगावा लागतो. पितृ आपल्यावरती नाराज होत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे जे आहे ते सुरू होत असतात. सर्व पितृ अमावस्या हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा एक 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये दहीभाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना पितृतृप्त होतात आणि आशीर्वाद देतात आणि 24 तासातच आपल्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, नजरबाधा नष्ट होण्यात मदत होते आणि मुलांची पतीची प्रगती होते.
तर बघा, संपूर्ण पितृपक्षाचं तुम्हाला शुभफळ प्राप्त होतं. तर असा हा दहीभाताचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. बघा, आता बघता बघता पितृ पंधरवडा जो आहे, पितृपक्ष आहे, तो संपत आलेला आहे. फक्त 4-5 दिवसच या पितृपक्षाचे शिल्लक राहिलेले आहेत. सर्व पितृ अमावस्येने या पितृपक्षाचा शेवट होत असतो आणि म्हणूनच आपल्याकडून काही सेवा, काही उपाय केले तर किंवा या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय व सेवा सांगणार आहे, त्या तुमच्याकडून राहून गेल्या असेल तर तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत, जेणेकरून पितृदोषापासून मुक्तता मिळेल आणि आपल्या आयुष्यातून सर्व समस्या दूर होतील. पितृपक्ष म्हटलं की सगळे पितृ जे असतात ते आपापल्या घरी जातात आणि आपल्या पुढच्या पिढीला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. पण त्यामध्ये जर आपल्याकडून काही नकळत चुका झाल्या तर त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. जसं की पहा, पितृदोषाची लक्षणे ही काय असतात, संतती प्राप्ती न होणे किंवा विवाहित जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा विवाह न जुळणे, या व्यतिरिक्त पैशांची चणचण किंवा अनेक कष्ट करूनही आपल्या कष्टाला योग्य ती किंमत न मिळणे किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट हे फुकट वाया जात असतात, त्यामध्ये आपल्याला कोणताही मोबदला मिळत नाही. जिथे आपण 1 रुपया कमवतो तिथे आपले 100 रुपये खर्च होत असतात आणि मग आपण निराश होतो. निराश होण्यापेक्षा जर आपण आपले पितृदोष जे लागलेले असतात ते दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. म्हणूनच बघा, पुढे मी तुम्हाला दही भाताचे जे काही उपाय सांगणार आहे तर ते आवर्जून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला करायचे आहेत. तर बघा, सर्व पितृ अमावस्या म्हटलं की आपल्या घरचे पित्र अगोदरच्या तिथीला झालेले असले तरी पुन्हा एकदा पितरांसाठी नैवेद्य हा काढायचाच असतो, कावळ्याला घास द्यायचा असतो, त्याने देखील आपला पितृदोष जो आहे तो दूर होतो. तर सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ हा 21 सप्टेंबरला रात्री 12:27 होणार आहे सुरू आणि 22 सप्टेंबरला मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार सर्वपितृ अमावस्या ही 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर ते उपाय तुम्हाला आजपासून सर्वपितृ अमावस्येपर्यंत हे उपाय करायचे आहेत. कारण बघा, पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्ष हा देखील आपल्या पितरांना समर्पित असतो आणि सर्वपितृ अमावस्या ही पितरांना समर्पित असते. म्हणून तुम्ही आजपासून हे उपाय जे आहेत ते सर्वपितृ अमावस्येपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत. एक म्हणजे भात आणि दुसरं म्हणजे दही. दही भात ह्या दोन गोष्टी आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. त्या बघा, याने आपले पितृदोष जे आहेत ते दूर होऊ शकतात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही आणि भाताची 5 उपाय सांगणार आहे. तुम्हाला जो योग्य वाटेल उपाय तो तुम्हाला करायचा आहे किंवा मग पाचही उपाय तुम्हाला शक्य झालं करणं तर तो तुम्ही करू शकता, पाचही उपाय. तर बघा, पहिला उपाय जो आहे तो म्हणजे आपल्याला आपल्या पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्यामध्ये बाहेरच्या अंगणामध्ये तुमच्या गच्चीवरती, तुमच्या टेरेसवरती किंवा मग तुमच्या घराला बाल्कनी असेल, गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दही भात जो आहे तो नैवेद्याचा ठेवायचा आहे. प्लेट नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावरती किंवा मग वडाच्या झाडाचं जे पान असतं तर ते पान देखील तुम्ही वापरू शकता. तेही तुम्हाला नाही मिळालं तर मग तुम्ही एखाद्या पत्रावळीमध्ये किंवा एखाद्या द्रोणामध्ये हा जो नैवेद्य आहे तो ठेवला तरी चालेल. मग जर काही नाही भेटलं तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या प्लेटमध्ये देखील नैवेद्य ठेवू शकता. या प्लेटमध्ये आपल्याला थोडासा भात घ्यायचा आहे, त्या भातावरती दही टाकायचं आहे. दही आणि भात जो तुम्हाला एकत्र करून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आणि त्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. हा भात घेताना या भातामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ किंवा तेल घालायचं नाही आणि भात आपल्याला शिजवायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जेवणासाठी भात बनवला आहे तो भात घ्यायचा नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सेपरेट भात घ्यायचा आहे आणि तो शिजवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या भांड्यामध्ये, त्या प्लेटमध्ये किंवा त्या पानावरती हा दहीभात काढून घ्यायचा. त्यावरती थोडीशी काळी तीळ टाकायची आणि यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं. हे पाणी आणि हा दहीभात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि तिथे तुम्हाला जे पाणी घेतलं आहे ते पाणीने तुम्हाला गोल असं वर्तुळ काढायचं. आणि जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण भरीव चौकोन काढत असतो आणि इथे आपल्याला भरीव वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावरती तुम्हाला हा दहीभात तो ठेवायचा आहे. ते भांडं आणि त्याच्यानंतर साईडना पाणीसुद्धा ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताने त्या भाताच्या साईडनी पाणी फिरवायचं आहे. एक प्रकारे आपल्या पितरांना आमंत्रित करायचं आहे की हा नैवेद्य अगदी मनापासून मी तुमच्यासाठी ठेवला आहे, तो मी त्याचा स्वीकार करावा, आमचे दोष जे आहेत ते दूर करावे, तुमचा आशीर्वाद भरभरून आमच्या पाठी राहावा, अशा प्रकारची प्रार्थना करायची. दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला अशी प्रार्थना करायची आणि यानंतर ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळा म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन तो भात खातील, त्यानंतर उरलेला भात जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा मग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे एक गौरी घ्यायची छोटीशी आणि गाईच्या शेणाची, त्याला शेणकूट असं आपण म्हणतो, आणि त्यावरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारचा तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि भात घ्यायचा आहे, त्यामध्ये दही टाकायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हा जो गाईच्या शेणावरती जो कापूर प्रज्वलित केलेला असतो, शेणकूट जे प्रज्वलित केलेलं असतं त्यावरती तुम्हाला थोडासा दही भात हा शिंपडायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून हा नैवेद्य जो आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्याच्यानंतर बघा, हा उपाय कुठे करायचा आहे? हा उपाय तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बसायचं, बसताना आपलं तोंड आतल्या साईडनी येईल अशा पद्धतीने बसायचं आहे आणि तिथे हा उपाय करायचा आहे. तिथे करणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनी, टेरेसवरती, अंगणात तुम्ही करू शकता. यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. हा उपाय असा आहे की आपल्याला संपूर्ण गच्चीवरती प्रत्येक दिशेला असा जो दहीभात आहे तो थोडा थोडा ठेवायचा आहे. द्रोणमध्ये ठेवायचा किंवा मग वडाच्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती किंवा मग भांड्यामध्ये तुम्ही हा दहीभात ठेवला तरी चालेल. तर बघा, त्यानंतर पितरांना आमंत्रण करायचं की आपली जी काही इडापिडा आहे निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आणि आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. बघा, जे काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते अगदी छोटे छोटे आहेत, ते प्रत्येकाला करणं शक्य होईल सहज आणि अतिशय प्रभावी असे ते आहेत. यानंतरचा पुढचा चौथा उपाय आहे तो म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे किंवा मग आपल्या घराला वाईट बाधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. अशाच प्रकारचा एक प्लेट घ्यायची किंवा पत्रावळी घ्यायची, नारळाची करवंटी असती तर त्यामध्ये दहीभात ठेवायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आणि त्यानंतर हा दहीभात जो आहे एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या, कोणीही त्याच्यावरून जाणार नाही, ओलांडणार नाही असा प्रकारे तो दहीभात टाकायचा. याने आपल्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा दूर व्हायला मदत होते आणि आपल्या घराची प्रगती देखील सुरू होते. यानंतरचा पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे बघा तो कोणासाठी करायचा. बघा, तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, किती दवाखाने औषधं केली तरी तिला बरं वाटत नसेल तर, किंवा मग एखादी व्यक्ती अशी की चांगली होती खूप, पण अचानकपणे तिच्यामध्ये काहीतरी नकारात्मक गोष्टी दिसून येतात, चिडचिड करते ती जास्त, वाईट बाधा जर तिला झाली असेल, पितृदोषाची ही लक्षणे तिच्यावर दिसत आहे असं समजावं आणि अशाच प्रकारचा जो दहीभात आहे तो आपण बनवलेला तो मुख्य दरवाजावरून ओवाळला त्याच प्रकारे त्या व्यक्तीवरून ओवाळायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये बघा लहान मुलं असेल आणि तुमचे पूर्वज त्या जन्माला आलेले असतील तर बघा बऱ्याच जणांच्या घरात असं असतं की त्याच्या शरीरावरती खूण असते, आपले पूर्वज जे आहेत ते आपल्या घरी पुन्हा जन्माला आलेले आहेत, ती मुलं खूप त्रास देतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात. अशी समस्या जर तुमच्या घरात असेल तर त्या घरातील मुलांमध्ये त्यांच्यावरून हा दहीभात उवळला तर निश्चित पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर हा आजारी व्यक्तीवरून उवाळलेला दहीभात आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन टाकून द्यायचा आहे. जो दहीभात तुम्ही ओलांडणार नाही कोणी अशा ठिकाणी ठेवायचा आहे आणि हा जो उपाय आहे तो करायचा आहे. किंवा मग तुम्ही मुलांवरून ओवाळला तरी तुम्हाला याच पद्धतीने घराच्या बाहेर टाकायचा आहे. तर हे 5 उपाय मी तुम्हाला दहीभाताचे सांगितले, तर ते तुम्ही नक्की करा. यातील कोणताही एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल किंवा पाचही उपाय केले तरीही चालतील. तर बघा, हे उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावी आणि 100% तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळेल. बघा, ज्याला पितृदोष असतो ना त्याच्या अनेक कामामध्ये अडचणी निर्माण होतात आणि त्यांना नारायण नागबली देखील करायला सांगितले जाते. नारायण नागबळी केल्यानंतर निश्चितच आपला पितृदोष जो आहे तो दूर होतो. पण या गोष्टी करणं अतिशय सोपं नसतं, त्या ठिकाणी पैसे देखील खूप लागतात आणि आपली आर्थिक स्थिती ही खूप बिकट असेल तर आपल्याला करणं देखील परवडत नाही. पितृपक्षामध्ये जर आपण पितृदोष दूर करण्यासाठी हे उपाय जर केले तर
तर नक्कीच आपले पितृदोष दूर होण्यास मदत होईल.
तसेच बघा, या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही सेवा देखील करायच्या असतात, जसे की दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त म्हणणे, पितृस्तोत्र म्हणणे किंवा पितृ अष्टकमचं पठण करणे किंवा मग ओम पितृदेवताय नमः या मंत्राचं जप करणे. हे देखील सेवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केली तर तेही पितृ आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष आपल्यामध्ये घरी आलेले असतात, तर त्या अमावस्येच्या दिवशी जेवण करून आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. म्हणून हे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या परिवारासोबत, मित्रांसोबत शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील त्या माहितीचा फायदा होईल. चला तर मग भेटूया उद्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.